सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयांसाठी दोन स्पेशालिस्ट डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे. लवकरच उर्वरित रिक्त पदांवरती डॉक्टरांची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती केसरकर यांच्या सहकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
यामध्ये पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर प्रेरणा पांडुरंगराव गायकवाड यांची जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग येथे तसंच अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अजिंक्य रवींद्र वराडे यांची उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथे नियुक्ती करण्यात आल्याची माहिती दीपक केसरकर यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी यासाठी आरोग्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं होतं. लवकरच उर्वरित रिक्त पदे भरण्यात येणार आहेत अशी माहिती केसरकर यांच्या सहकाऱ्यांनी दिली. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील रिक्त पदं मंजूर करावी यासाठी सामाजिक बांधिलकी व युवा रक्तदाता संघटनेकडून आंदोलन छेडलं होतं. तसंच तालुक्यातील नागरिकांनी देखील याला पाठिंबा दिला होता. आमदार दीपक केसरकर यांच्या यशस्वी पाठपुराव्यानं या लढ्याला यश आलं आहे. तसंच फिजिशियनसह उर्वरित रिक्त पदं भरती प्रक्रियेत लवकरात लवकर भरली जावीत अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली. तसंच मंत्री आबिटकर, आमदार दीपक केसरकर यांचे आभार मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.